हा.
बरोबर. आणि त्याच्यामुळे आम्ही लोकांकडे जातोय.
नाही, पण तुम्हाला महाराष्ट्र साहित्य मंडळाने पाठबळ दिलंय आणि
आणि ते पाठबळ काय होतं, सरकारी कोणती योजना असेल ती पूर्ण नाही मिळतो आणि मोठा जर का कार्यक्रम करायचा असला तर आर्थिक आवाका मोठा असतो, त्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. बाकी दुसरं काही
अ, काय आव्हान करता का या निमित्त?
हा, आम्ही लोकांना भेटतोय, आर्थिक मदत करा असं आवाहन करतोय, लोकांकडनं मदत होईल असं दिसतंय. किमान एका व्यक्तीने आम्हाला कालपर्यंत मदत केलेली आहे, याचा अर्थ आणखी शंभर लोक आम्हाला मदत करणार असं दिसतंय. आपण जर काही
किंवा तुम्ही साहित्याची मदत म्हणू शकता ना, हे काम आहे, ही तू जबाबदारी घेतो.
हो हो आम्ही आम्ही सगळ्यांकडनं आर्थिक मदत मिळावी असं काही नाही.
आपण जसं गावातला सप्ताह करीतो, त्याला डबा एक जण देतो, हे तसं.
तुम्ही एक होर्डिंग छापून देत असाल तरी ठीक आहे, तेवढी मदत, असं काही काही मदत आम्ही काही घटकांसाठी पण मदत मागतो.
हो हो, ठीक आहे, हे आव्हान. ठीक.
या साहित्य साहित्य संमेलनात वेगळे पण काय होतं? तुम्ही इतके साहित्य संमेलन अटेंड केले, तुम्ही हे पहिलं भरवता, काय वेगळं देण्याचा प्रयत्न करणार तुम्ही?
हा मुद्दा असा आहे की साहित्यात वेगळं काय देणं हे तसं साहित्य संमेलन खूप झालेले आहेत. आम्ही काही इनोव्हेटिव्ह करतोय असा आमचा काही दावा नाही, पण त्यातले त्यात सगळ्या घटकांना एकत्रित करणं. मग सगळे घटक म्हणजे काय असतील, दिव्यांग घटक असतील,
हा.
त्याच्यानंतर महिलांसाठी आपण विशेष सेशन ठेव ठेवणार आहोत. त्यानंतर आपल्या ज्या संमेलनाचे उद्घाटक आहेत त्याही महिला असणार आहेत. तृतीयपंथीयांना पण आपण काही कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेणार आहोत. यूथ तर सगळीकडे येणार आहेत, शाळा महाविद्यालय यांनाही घेतोय आपण.
महिला असतील म्हणजे उद्घाटन महिला करतील.
आपण काय होतं, अध्यक्षपदाची बातमीचा फोकस ढळू नये त्यामुळे आम्ही दुसरे नावं घेतलेलेच नाही त्याचे, म्हणजे आम्ही तो ठरवून ते नंतर ते एक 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 बातमीचा इम्पॅक्ट त्या पद्धतीने.